घडवंची. घडवंची हा शब्द मराठीत जणू नसावाच असं वाटतं. हल्ली कोणीही कधीही कुठेही तो वापरत नाही. वास्तविक इतकी उपयुक्त वस्तू आहे ती, पण शब्द मात्र अडगळीत पडला. हे त्या शब्दाचं दुर्दैव म्हणावं नाहीतर काय. पण थांबा, आधी घडवंची म्हणजे काय ते सांगतो. कल्पना करा की लाकडाचं स्टूल आहे, छोटंही आणि बुटकंही, फार काही कलाकुसर वगैरे नाही, उपयुक्तता एवढाच काय तो गुण, पण उपयुक्तता मात्र जबरदस्त. याचा वापर कशासाठी करायचा? शिणलेल्या पायांना क्षणभर विश्रांती देण्यासाठी नुसतं टेकायला आधार हवा आहे. घडवंची हजर आहे. किंवा काही बारीक सारीक सामान ठेवण्यासाठी जागा हवी आहे, वापरा घडवंची. किंवा हात पोहोचत नाही अशा ठिकाणी ठेवलेलं सामान खाली काढायचं आहे, राहा घडवंचीवर उभे. किंवा एखादी गोष्ट अगदी जमिनीवर ठेवायची नाहीये, मग ठेवा घडवंचीवर. आजही आपल्या प्रत्येकाच्या घरी घडवंची असेल. दुर्दैवाने आपण तिला घडवंची म्हणण्याऐवजी दुसऱ्या कोणत्या उसन्या नावाने संबोधत असू. कोणी स्टूल म्हणेल, कोणी टी पॉय, कोणी सेंटर टेबल, कोणी कॉफी टेबल, तर कोणी ऑटोमन. अर्थात एक गोष्ट कबूल केलीच पाहिजे, या सगळ्या नाजूक साजूक गोष्टींपेक्षा घडवंची पुष्कळ मजबूत असते आणि खूप उपयुक्त देखील. तेव्हा आता एक काम करा, तुमच्या घरी असलेल्या अशा बहुगुणी घडवंचीला घडवंचीच म्हणू लागा. किती बरं वाटेल त्या शब्दाला.